हलकर्णीत मोरयाच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन. दुग्गूनवाडीच्या बलभीम लेझीम पथकाने वेधले सर्वांचं लक्ष. मुख्य चौकात महिलांसह पंचक्रोशीतील नागरिकांनी केली होती मोठी गर्दी. भंडाऱ्याची उधळण, कडकडणारे ताशे, हलगी, करडी, बेंजो, ढोल, फटाक्यांची आतिषबाजी आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात हलकर्णी इथं भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देण्यात आला. दुपारी नवहिंद वाचनालयाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. दुग्गूनवाडीच्या बलभीम लेझीम पथकाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, तर गोप लेझीमनं मिरवणुकीत रंगत आणली. महालक्ष्मी गणेश मंडळाने भंडाऱ्याची उधळण करत तरुणांना हलगीच्या ठेक्यावर थिरकायला लावलं. आकर्षक ड्रेस कोड आणि विविध प्रकारचे संगीत या मिरवणुकीत विशेष ठरले. सार्वजनिक बाजारपेठेतील गणपतीच्या मिरवणुकीत मराठी आणि हिंदी गाण्यांची रेलचेल होती. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे मिरवणुकीत अधिकच उत्साह निर्माण झाला. रामलिंग गणेश मंडळाने पारंपरिक करडी ढोलला प्राधान्य दिलं, तर अष्टविनायक तरुण मंडळाने गुलालाची उधळण करत भक्तिमय मिरवणूक काढली. श्रीकृष्ण कला आणि क्रीडा तरुण मंडळ, शिवाजी तरुण मंडळ आणि सार्वजनिक गणेश मंडळ तेली गल्ली यांनीही गणरायाचे भावपूर्ण विसर्जन केलं. या मिरवणुकीत सहभागी मंडळांचे लाडके बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी मुख्य चौकात महिलांसह पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.